असं म्हणतात की काही शुभ घटना घडण्याआधी काही शुभ संकेत मिळतात. काही वर्षांपूर्वी असाच एक शुभ शकून कुंडलपूरच्या महाराणीसोबत घडला, ज्यात त्यांना होणाऱ्या बाळाचं भविष्य त्यांना कळलं. कळलं की आपल्याला जन्मणारा पुत्र म्हणजे एक दिव्य आत्मा असणार आहे, जे या जगाला महत्वाचे असे पंचतत्व शिकवतील आणि ज्यांची शतकानुशतक म्हणजे अनादी अनंत काळापर्यंत पूजा केली जाईल. पण जन्माच्या आधीच त्यांना ही चाहूल कशी लागली? तर त्या राणींना काही स्वप्न पडली आणि हे स्वप्नच शुभ संकेत होते त्या दिव्य आत्माच्या जन्माचे. पण त्या राणी कोण होत्या, ती राजपुत्र कोण होते, ते स्वप्न काय होती आणि जन्मानंतर त्या राजपुत्रांनी असं काय काय केलंय की अनंत अनादी काळापर्यंत त्यांची भक्ती केली जाते, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश टिक्के आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. कुंडलपूर नावाची नगरी आपल्या समृद्ध आणि शांततेसाठी प्रसिद्ध होती. राजा सिद्धार्थ आणि महाराणी त्रिशला यांच्या नेतृत्वाखाली राज्य सुख समृद्धीने नटलेलं होतं. राणी त्रिशला आपल्या सौंदर्य, करुणा आणि धार्मिक वृत्तीमुळे प्रजेत खूप प्रिय होत्या. त्यांच्या मातृत्वाच्या प्रतीक्षेत असलेल्या या काळात एक रात्री त्यांनी काही अद्भुत स्वप्न पाहिली, ज्यांनी त्यांच्या जीवनाला नवीन वळण दिलं. राजपुत्राच्या जन्मापूर्वी त्यांच्या आगमनाची दिव्य सूचना, ही स्वप्न त्यांचे अर्थ काय आहेत ते आधी पाहूया. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील 6व्या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास महाराणी त्रिशलांना 14 आणि काही ग्रंथानुसार 16 स्वप्न पडली. ती शुभ स्वप्न महाराणी त्रिशला यांना अद्भुत वाटली. या स्वप्नांनी त्या आश्चर्यचकित झाल्या आणि त्यांनी राजा सिद्धार्थांना ही स्वप्न सांगितली. राजा सिद्धार्थांनी विज्ञान, ज्योतिषी आणि स्वप्न विशेषज्ञांना दरबारात बोलवलं. त्यांनी स्वप्नांचे अर्थ लावले. तेच काय आहेत ते पाहूया. तर पहिल्या स्वप्नात त्यांना श्वेत हत्ती दिसला, एक विशाल शुभ्र हत्ती जो अत्यंत तेजस्वी आणि बलवान होता. याचा अर्थ होतो त्या राजपुत्राचं चरित्र अत्यंत उच्च आणि पवित्र असं असेल. दुसऱ्या स्वप्नात श्वेत वृषभ म्हणजे विशाल शुभ्र बैल, ज्याच्या अंगावरती तेजस्वी कांती होती आणि याचा अर्थ त्यांचा पुत्र अनंत गुण आणि ज्ञानाने परिपूर्ण असा असेल. तिसऱ्या स्वप्नात शक्तिशाली सिंह, ज्याच्या गर्जनेने आकाश दुमदुमत होतं, ज्याचा अर्थ पुत्र अत्यंत शक्तिशाली निर्भय असा असेल. चौथ्या स्वप्नात दोन हत्ती लक्ष्मी देवींचा अभिषेक करताना दिसल्या आणि याचा अर्थ होता देवगण सुद्धा त्या पुत्राचा अभिषेक करतील, ज्यामुळे तो महान विभूती बनेल. त्यानंतर पाचव्या स्वप्नात दोन अतिशय सुंदर सुगंधित पुष्पमाला, सहाव्या स्वप्नात आकाशात चमकणारा पूर्ण चंद्र, सातव्या स्वप्नात क्षितिजावरती उगवणारा तेजस्वी सूर्य दिसलाय आणि याचा अर्थ होता की त्यांचा पुत्र जगात प्रकाशमान होईल आणि सर्वांना आनंद देईल. त्यानंतर आठव्या स्वप्नात सुवर्ण कलश म्हणजेच कमलपत्रांनी सुशोभित दोन सुवर्ण कलश, त्यानंतर नवव्या स्वप्नात कमल सरोवरात खेळणारे दोन मासे, दहाव्या स्वप्नात कमळांनी भरलेलं सुंदर सरोवर, 11व्या स्वप्नात लाटांनी उचंबळणारा विशाल समुद्र, 12व्या स्वप्नात मूल्यवान रत्नांनी सजलेलं सिंहासन, 13व्या स्वप्नात स्वर्गीय विमान आणि 14व्या स्वप्नात प्रखर ज्वाळांनी प्रज्वलित पण धूररहित अग्नी, 15व्या स्वप्नात मूल्यवान रत्नांचे ढीग, तर 16व्या स्वप्नात खूप उंच आणि भव्य सिंहासन दिसलं.
आणि या सगळ्या स्वप्नांचा अर्थ होता त्यांचे पुत्र शांती, समृद्धी आणि आध्यात्मिकतेची उंची गाठतील, पण कोणत्याही मोहात कधीही अडकणार नाही. या सर्व स्वप्नांच्या अर्थानुसार विद्वानांनी भविष्यवाणी केली की महाराणी त्रिशला आणि राजा सिद्धार्थ यांना एक अद्वितीय पुत्र प्राप्ती होईल, जे धर्म आणि आध्यात्मिकतेच्या क्षेत्रात महान असं कार्य करतील. आणि स्वर्गातील देवाधिदेव इंद्रांना जेव्हा या शुभघटनांची जाणीव झाली, त्यांनी देवगणांसह पृथ्वीवरती आगमन केलं आणि इंद्र आणि इंद्रायणीने दिव्य विधीने महाराणी त्रिशलांचा अभिषेक केला आणि गर्भकल्याणक साजरं केलं. या दिव्य घटनांनी कुंडलपूर नगरी आनंदित झाली आणि सर्वत्र उत्सवाचं वातावरण पसरलं. आणि इसवी सन पूर्व 599 मध्ये बिहारमधील कुंडलपूर म्हणजे सध्याचा वैशाली जिल्हा इथं त्या राजपुत्रांचा जन्म झाला आणि त्यांचं नाव वर्धमान असं ठेवण्यात आलं. राजा राणी क्षत्रिय कुळातले होते, पण बालपणापासूनच त्यांना आध्यात्मिक गोष्टींबद्दल आकर्षण होतं आणि त्यांना सांसारिक जीवनापेक्षा आत्मशोधाची अधिक आवड होती. राजघराण्यात जन्मूनही वर्धमान लहानपणापासूनच संयमी, करुणामय आणि विचारशील होते आणि वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी सांसारिक सुखांचा त्याग केला आणि सर्व संपत्ती, वस्त्र, ऐश्वर सोडून आत्मसाक्षात्कारासाठी जंगलात कठोर तपश्चर्या सुरू केली. किती कठीण असेल, त्यांनी मनाची तयारी कशी केली असेल, कारण बघा ना, आपल्याला साधा मोबाईल सुद्धा आजच्या काळात सुटत नाही, त्यात त्यांनी एवढं सगळं ऐश्वर सोडलं आणि 12 वर्ष जंगलामध्ये कठोर तपश्चर्या केली. जंगलामध्ये खूप सारे जंगली प्राणी असूनही त्या प्राण्यांनी सुद्धा त्यांची तपश्चर्या कधीच भंग केली नाही. याचं कारण हे आहे त्यांची भावना, कारण त्यांनी कधीही कोणाची भावना दुखावलेली नव्हती, रादर त्यांनी तसा विचार पण केलेला नव्हता. आणि म्हणतात ना, जर आपली भावना चांगली असेल, शुद्ध असेल तर कोणीही आपल्याला त्रास देऊ शकत नाही. आणि हाच खरा तर जैन समाजाचा मूलमंत्र बनलाय की जिओ और जीने दो. आणि त्यामुळेच जंगलात त्यांना ध्यान करताना पाहून कित्येक प्राणी त्यांना येऊन कधीही त्रास न देता उलट वंदन करून जायचे. आणि त्या कठोर तपश्चर्येनंतर त्यांना कैवल ज्ञान म्हणजेच परम ज्ञान प्राप्त झालं आणि ते तीर्थंकर बनले आणि त्यांना mahaveer म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि हे होते जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान वर्धमान mahaveer. खर तर जैन धर्म हा भारतातील एक प्राचीन आणि शांतताप्रिय धर्म आहे. या धर्माच्या इतिहासात 24व्या या तीर्थंकरांचं विशेष महत्व आहे, कारण त्यांनी मानव जातीस अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह या 5 मुख्य व्रतांचं पालन करण्याबरोबरच आत्मशुद्धी आणि मोक्ष प्राप्तीचा सुद्धा मार्ग दाखवला. भगवान महावीरांनी सांगितलेली पंचमहाव्रत म्हणजे सत्य, अहिंसा, अचौर्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. बरं, ही व्रत फक्त साधू संतांनी पाळायची नाहीये, तर सामान्य जीवनात ही तत्व स्वीकारली तर जीवन अधिक शांत, सुसंस्कृत आणि समाधानकारक होऊ शकतं. आजच्या काळात जी अमानवी कृत्य घडणारा आपण समाज बघतोय, त्या समाजाला या शिकवणीची पालन करण्याची अत्यंत गरज वाटते. ते कसं, तेच सांगते. पहिलं व्रत म्हणजे सत्य. आणि आजच्या काळात उदाहरण द्यायचं झालं तर सोशल मीडियावरती पसरवली जाणारी अफवा, बनावट माहिती, खोटेपणा हे सर्व आपल्या नातेसंबंधांपासून समाजापर्यंत विष पसरवतं, पण सत्याची ताकद ही विश्वास निर्माण करते, जे कोणत्याही नात्याचं मूळ असतं. त्यामुळे नेहमी सत्य बोललं पाहिजे आणि सत्य स्वीकारलं सुद्धा पाहिजे. दुसरी शिकवण म्हणजे महावीरांनी अहिंसेला सर्वोच्च धर्म म्हटलंय. आणि अहिंसा ही केवळ प्राण्यांशी संबंधित नाहीये बरं का, तर आपापसातली वागण्यातलीही आवश्यक आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण नकळत बोलून, लिहून, कृतीतून इतरांना दुखावतो, पण आपण जर विचारपूर्वक आणि संयमित वागलो तर मानसिक हिंसा ही आपोआपच कमी होईल. तिसरी गोष्ट म्हणजे अचौर्य. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जे आपलं नाहीये ते न घेणं. bhagwan mahavir सांगतात, जे आपलं नाहीये त्यावरती हक्क सांगू नका. आणि केवळ वस्तू चोरणं एवढ्याबद्दल ते सीमित नाहीये, तर ते नीतिमत्तेबद्दल आहे आणि नीतिमत्ता जपण्यासंबंधित आहे. चौथं म्हणजे ब्रह्मचर्य, म्हणजे संयमित जीवन जगणं, इच्छांवरती नियंत्रण ठेवणं. आजच्या काळात जिथे वासनांच्या मुळे कितीतरी बळी जातात, गुन्हे घडतात, त्याच समाजाला मानसिक शुद्धता आणि भावनिक संयमाची खरं तर खूप गरज आहे. पाचवं तत्व म्हणजे अपरिग्रह. ऐकायला जेवढा हा शब्द कठीण वाटतोय आणि शब्द जरी कठीण असला तरी त्याचं पालन जर केलं तर जगणं खूप सोपं होईल. या शब्दाचा अर्थ आहे मालमत्तेची हाव सोडणं. mahaveer सांगतात, ज्याला कमी हवं तो खरा श्रीमंत. या पंचतत्वाशिवाय ज्यांनी खूप काही गोष्टी या समाजाला दिल्या. भगवान महावीरांनी जिओ और जीने दो हा संदेश दिला. मग तो प्राणी असो, पक्षी असो किंवा वनस्पती असो, सर्वांमध्ये आत्मा असतो. त्यामुळे कुठल्याही सजीवाला हानी न पोहोचवणं म्हणजेच आत्म्याला त्रास न देणं. आपण बघतोय की झाडांची अंधाधुंद तोड चालू आहे, प्रदूषण, प्लास्टिकचा अतिरेक, प्राण्यांवरती चालणारे प्रयोग, अन्नाची नासाडी, या सगळ्या गोष्टी खरं तर रोखणं सध्या खूप गरजेचं आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी शिकवणाऱ्या या महावीरांनी वयाच्या 72व्या वर्षी बिहारमधल्या पावापुरी इथं निर्वाण म्हणजेच मोक्ष प्राप्त केला. त्यांच्या निर्वाणाच्या दिवशी दीपावली साजरी केली जाते. त्यामुळे हा दिवस जैन धर्मियांसाठी विशेष महत्वाचा आहे. पण mahaveer काही गेले नाहीत, ते आजही आहेत. आपल्या विचारात, आपल्या संस्कृतीत आणि आपल्या कृतीत. त्यांचं जीवन आपल्याला शिकवतंय, अंतर्मुख व्हा, स्वतःवरती काम करा आणि जगात प्रेमाचा, शांतीचा प्रकाश पसरवा. खरं तर आज या जगाला त्याची खूप गरज आहे, महावीरांसारख्या शांतिदूतांच्या शिकवणीची आणि परिवर्तनाची. bhagwan mahavir जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.